वातावरणातील समतोल राखण्यासाठी प्रत्येक नागरिकाने एक झाडाची लागवड करावी तसेच स्वच्छता राखून आपली जबाबदारी पार पाडावी असा महत्वाचा संदेश शहर काजी सलीमुद्दीन मिजबाही यांनी ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांना ईद उल अजहाची नमाज पैठण केल्यानंतर दिलाय आज मुस्लिम बांधवांचा ईद उल अजहा सण असल्यामुळे लक्कडकोट तसेच वली बाबा मैदानावर नमाज पठण करण्यासाठी हजारो मुस्लिम बांधव हजारोंच्या संख्येने उपस्थित होते सामाजिक एकता राष्ट्रीय एकता देशाची प्रगती आणि शांतता नांदण्यासाठी तसेच पावसासाठी दुवा पठण करण्यात आली आहे लक्कडकोट आणि इमदाह हो शाह अली बाबा ईदगाह हो मैदानावर सकाळी साडेआठ वाजता सामूहिक नमाज पठण करण्यात आहे यानंतर लहान मुले तरुण आणि वृद्धांनी एकमेकांना गळाभेट घेऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या यावेळी सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते मनमाडचे पोलीस उपाधिक्षक बाजीराव महाजन विधान परिषदेचे आमदार नरेंद्र दराडे ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे राष्ट्रवादी पवार गटाचे अकबरशाही टेक राष्ट्रवादी पवार गटाचे अकबरभाई शाह निसरभाई शेख अजितभाई शेख दीपक लोहारी सचिन सोनवणे यांनी समस्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या तर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनातर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता तन... आजचा जो जो ईद कार्यक्रम आहे येवला शहरामध्ये दे, अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आणि भाईचारा पुण्या गोविंदाने साजरा झालेला आहे आणि मुस्लिम बांधव हिंदू बांधव सर्व एकमेकांना तळ्यात भेटून ईदच्या शुभेच्छा देत आहे माझ्यातर्फे आणि आमच्या पोलीस दलातर्फे सर्व बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र